माजी खासदार गणेश दुधगावकर यांना अटक करण्यात आली आहे. गृहनिर्माण सोसायटीतील जमीन फसवणूक प्रकरणामध्ये ही कारवाई करण्यात आलेली आहे. महसूल कर्मचाऱ्यांना हाताशी धरून 16 एकर 8 गुंठे जमीन हडपल्याचा आरोप दुधगावकरांवर आहे. 16 डिसेंबर 2017ला हा प्रकार घडलेला होता आणि गुन्हा दाखल झाला होता. DSMच्या 135 कर्मचाऱ्यांनी ही गृहनिर्माण सोसायटी स्थापन केली होती. गजानन देशमुख आमचे प्रतिनिधी सध्या आपल्याबरोबर आहेत. गजानन, काय नेमकं हे सगळं प्रकरण आहे?
माजी खासदार गणेशराव दुधगावकर त्यावेळी शिवसेनेचे खासदार होते आणि आता सध्या ते राष्ट्रवादीमध्ये आहेत. लोकसभा 2019 ते लढवणार आहेत. तर त्यांची काही 10 ज्ञानोपासक महाविद्यालय असे 10 शैक्षणिक संस्था आहेत. त्यापैकी Parbhani ची जी ज्ञानोपासक महाविद्यालय आहे इथला हा सगळा इथे 135 कर्मचारी आहेत. त्यांनी हक्काचं घर मिळावं म्हणून एक गृहनिर्माण सोसायटी तयार केली होती आणि ह्या सगळ्या सोसायटीमध्ये 16.8 एकर 16 एकर 8 गुंठे एवढी जमीन घेतलेली होती. पण महसूल कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी खासदारांनी जे आहे ती सगळी जमीन स्वतःच्या नावावर केली होती आणि त्याच्या विरोधामध्ये ज्ञानोपासक महाविद्यालयाचे जे सोळंकी म्हणून त्यावेळीचे प्राचार्य होते त्यांनी गुन्हा दाखल केला होता आणि त्या अनुषंगाने आत्ता कारवाई झाली आहे आणि आज त्यांना सकाळी त्यांच्याकडून अटक केली आहे. अमोल,
धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल गजानन.